नगरसेवकांकडून ठाकरेंच्या shivsena आणि शिंदेंच्या शिवसेनेनं काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
नगरसेवकांपैकीच काही इथे आहेत ना, म्हणजे काही नगरसेवक जे आहेत असे इकडनं तिकडनं कॉन्टॅक्ट करतायत, कारण आता त्यांना माहीत पडलेलं आहे की बाबा उद्या समजा मनसे आणि आमची युती झाली तर जो मराठी भाषेचं वोट आहे किंवा ज्या पद्धतीने मुंबईमध्ये नेतृत्व देण्याचं काम शिवसेनेसारख्या पक्षाने केलेलं आहे त्याच्या आता वेगळ्या परिणाम हो दिसायला त्यांना पाहायला मिळतात. म्हणून काहींची अशी भूमिका आहेत, पण त्याच्यातली पक्ष जोपर्यंत लाईन ठरवणार नाही तोपर्यंत पुढची चर्चा करणं अयोग्य होईल.
साधारण संख्या किती आहे? कारण की सेहेचाळीस माजी नगरसेवक शिंदे गटामध्ये गेलेले आहेत.
नाही बघा, असा आज आकडेन्याय आपल्याला बोलता येणार नाही. हे एक सुतोवाच करण्याचं काम काही लोकांनी केलं आणि त्याची चर्चा जसं मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे झाली.
आपल्या कार्यकर्त्यांना कसं सांभाळावं, त्याचप्रमाणे कशा पद्धतीने काम करावं हे जर शिकण्यासारखं हे शिंदे साहेबांकडून शिकण्यासारखं आहे आणि ते करत असलेल्या कामामुळेच एवढे सर्व नगरसेवक आज त्यांच्याबरोबर आहेत. त्याच्यामुळे उबाठाच्या पायाखालची वाळू तर सरकलेलीच आहे, परंतु मी त्यांना सांगू इच्छिते की जे पंधरा नगरसेवक आहेत ना, ते तुमच्याकडचे उरलेले नगरसेवक आमच्याकडे येणार आहेत. त्याच्यामुळे थोडीशी गडबड तुमची झालेली आहे. तुम्ही बघालच, या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी तुमच्याकडे तुमचे किती नगरसेवक उरतील हे तुम्हीच बघा.